तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्ही सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आणि मित्रांनो, कृष्ण जन्माष्टमीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. तर नेरूळ गावामध्ये कृष्ण जन्माष्टमीचा सण कसा साजरा होतो हेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर सर्वात आधी आपण जाणार आहोत खालच्या आळीत, म्हणजेच खालच्या वलीत, आम्ही खालची वली बोलतो, यशवंत म्हात्रे यांच्या घरी. कृष्ण जन्माष्टमीला जे तांदळाचे कणी भरतात, म्हणजे तांदळाची रांगोळी करतात, रांगोळी म्हणा किंवा आम्ही कणी म्हणतो, ते कणी कशा प्रकारे घालतात तेच आपण पाहणार आहोत यशवंत म्हात्रे यांच्या घरी. तर चला जाऊया आपण सरळ त्यांच्या घरी आणि पाहूया कणी कसे भरतात ते.
नायका चतुराननाच्या निजजनका, चौघासी नव्हे अवांका तुझे स्वरूप वर्णावया. साही जणी वेडी होती अठरांची खुंटली गती, चौघी जणी तटस्थ पाहती स्वरूपस्थिती न वर्णवे. पाच चार मुखांचा ब्रह्मदेव, सहा मुखांचा दडाला कपाटा माझी जाऊण्या, सहा मुखांचा कार्तिक स्वामी. कोणालाही तुमचं वर्णन करता आले नाही भगवंता. मी एकटा एका असं संकट निर्माण होईल त्या त्या वेळेला भगवंता अवतार घेत असतो. अवतार घेणं डायरेक्ट येणं, अवतार घेत असतात ते. तेव्हा त्याने सांगितलं आता ते शेषशाहीचा अवतार आहे, लक्ष्मण म्हणजे शेषशाही भगवान आहे. मी आता काय अवतार घेणार, पण त्याने सांगितलं मी निराहार उपवास केले 14 वर्ष आणि.
रोहिणीच्या गर्भात नेऊन सोडणार. तुझा अगोदर माया जाई यशोवाणी, चिंता करू नको रोहिणी. रोहिणीच्या गर्भामध्ये घातलेलं आहे. रोहिणी गर्भ वसुदेवाचा गर्भ असे, रोहिणी गर्भ चिंता करत आहे. आणि तेव्हा सांगितलं आकाशवाणी आता जशा बातम्या येतात आपल्या रेडिओच्या टीव्हीच्या तशा आली आणि त्यावर सगळ्यांना आनंद झालेला आहे. लोक अपवाद सर्व हरला, चिंतेचा डाग धुतला, तो बळीराम जन्मला. नवमास भरताची पुंडलिका वरदे हरी विठ्ठल पार्वतीपते. चरणी गेला जिरोणी पोटात गर्भ काय खाली पडलेला नाही, पोटातल्या पोटात जिरून गेला की काय. वसुदेव म्हणे ते वेळा कंस धाके गर्भ जिराला, न कळे ईश्वराची कळा, कंसास कळला समाचार. आणि वसुदेव म्हणतो आता गर्भी नाही, गर्भाचं काय झालं माहीत नाही. मग मात्र कंसाने पण यांना सक्ती अगदी केलेली आहे की आता पारा आठव्यासाठी अगदी जपून ठेवा. जगन्नाथ जन्ममृत्यू या काही भगवान आहे, मग परमेश्वर आहे, परमेश्वराला जन्म आणि मृत्यू कसा काय असते, लोक हसतील. देवकीपुढे असं वाटते देवकीला की ज्ञान्यापुढे महामूर्ख, की केसरी पुढे जंबुक, की सूर्यापुढे खद्दत. सूर्यापुढे जसा बाई दिसत नाही आहे. परम दैदिप्यमान विष्णुमूर्ती, आरक्त नेत्र सुदर्शन हाती, रुद्र करून चंद्र सुद्धा फिका पडलेला आहे असे कृष्णमूर्ती समोर. वज्र चरणी सुराळे प्रेमळ, तेच तेथे पूर्ण मराळ, वाकीवरी रत्ने तेजाळ तपोधन तृप्ती पै. राजहंस कृष्णाला पुरुषोत्तम म्हणतात. हा राम आज कसा आहे, धनुर्धारी आहे, पण एक वचनी. गजानन महाराज की जय, पंढरीनाथ महाराज की जय, बाळकृष्ण महाराज की जय.
तर मित्रांनो पाहू शकता आता आपण आलो दादाच्या घरी. आधी दादाचं नाव विचारूया. दादा नाव काय आपलं?
रामचंद्र कृष्णा म्हात्रे, नेरूळ गाव.
गाव नेरूळ गाव. तर चला आता आपण जाऊया दादाच्या देवाऱ्यात, दाखवतो तुम्हाला या कशी सजावट केली ती.
हां.
हे बघा सजावट चालू आहे अजून. यांचा परिवार.
आम्ही जन्माष्टमीच्या निमित्तात एक छोटासा कार्यक्रम घरात दरवर्षी करतो आणि ह्या निमित्तात तुम्ही आमच्या इथे आलाय ह्याचा आम्हाला खूप आनंद आहे आणि असेच दरवर्षी तुम्ही आमच्या इथे या.
आमच्यावर आशीर्वाद कायमचा राहू द्या तुमच्या सगळ्यांचा.
तर मित्रांनो, कणे भरून पण आपण पाहिली आणि दादाची हंडी पण आपण पाहिली. तर आता आपण पुन्हा एकदा म्हात्रे यांच्याच घरी, अनिल म्हात्रेंनी बोलवले आपल्याला, तिकडे त्यांचं पण भजन चालू आहे, ते पण तुम्हाला दाखवतो मी.
Bajrang Bali.
तर मित्रांनो, आता आपण आहोत नेरूळ गावातील साईबाबा मंदिराजवळ आणि हे जे थर लावत आहेत ते गणुवाडी गोविंदा पथक नेरूळ गाव. ते बघा अंडी. रात्रीचे वाजले आता 12, 2, 3 आणि 4. गणवाडी गोविंदा पथक नेरूळ. 5, 4 आणि 5 मोरया.
चला मित्रांनो, जाऊया घरी. व्हिडिओ होता नक्की लाईक करा आणि आपल्या चॅनल नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.